नाही निर्मळ जीवन, काय करील साबण. रामकृष्ण हरी माऊली. श्रीमंत गुरुवर्य तुकोबाराय महाराज गाथ्यामध्ये म्हणतात, नाही निर्मळ जीवन, काय करील साबण. कपडे तर स्वच्छ धुवायचे, आंघोळ तर स्वच्छ पाण्याने करायची, शरीर तर स्वच्छ सुंदर दिसावं असं आपल्याला वाटतंय, पण ज्या पाण्यात कपडे धुवायचे, ज्या पाण्यानं आपल्याला आंघोळ करायची, ते पाणीच जर गढूळ असेल, स्वच्छ नसेल, तर साबण 5 रुपयाचा लावला काय आणि 50 रुपयाचा लावला काय, फरक पडणार नाही. कारण आपलं जीवन, शरीर, अंग, शरीर, स्वभाव, मन सुंदर असावं लागेल, तेव्हा साबण कशीही वापरली तरी फरक नाही पडणार. तुम्ही राहता कसे आणि दिसता कसे यापेक्षा तुम्ही आहात कसे हे खूप महत्त्वाचं आहे. रामकृष्ण.